ओळख आयुर्वेदाची या अभियानांतर्गत रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीतर्फे आपलं रियांश अमृत ज्यूस नांदगावमध्ये रोहिणी या गावामध्ये आपण या ताईंना दिलं होतं. तर त्यांना कशासाठी दिलं होतं आणि त्यांना काय काय रिझल्ट मिळालेले आहे हे आपण त्यांच्याचकडून ऐकू. नमस्कार ताई, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. कोमल रवींद्र विटे.
ओके, मोठे
कोमल रवींद्र विटे.
ओके, क- कशासाठी घेतलं होतं तुम्ही अमृत ज्यूस?
मी डोक्यासाठी घेतलं
डोक्यासाठी. अजून?
आणि शरीरासाठी, वजन ते कमी करण्यासाठी.
वजन कमी करण्यासाठी. ओके ओके, अजून काही त्रास होता?
नाही, बाकी नाही.
म्हणजे तुम्हाला मायग्रेनचा त्रास होता आणि वजन कमी करण्यासाठी घेतलं.
हा, मॅ पिरियड्स होते.
पीसीओडीचा पण त्रास होता तुम्हाला.
हां.
तर तुम्हाला काय रिझल्ट मिळालाय?
मला माझं डोकं पण बंद झालंय पूर्ण आणि पिरियड्स पण चांगले आहेत व्यवस्थित.
हां, म्हणजे वेळेवर येतात ते.
हा, आणि वजन पण कमी झालंय.
किती कमी झाले साधारण?
बावन्न किलो झाले.
म्हणजे पहिलं किती होतं?
त्रेसष्ट, पहिले त्रेसष्ट होतं, आता बावन्न झालं.
त्रेसष्ट किलो. ओके, म्हणजे जवळजवळ दहा ते अकरा किलो वजन त्यांचं कमी झालेलं आहे.
दोन बॉटल.
म्हणजे आणि किती बॉटल झाल्या?
दोन झाले.
दोन बॉटल झाल्या. म्हणजे दुसरी बॉटल पूर्ण संपली आहे का?
हा, संपत नाही, थोडे बाकी.
अजून संपली पण नाहीये. बघा मित्रांनो, दोन बॉटल पूर्ण सुद्धा झालेले नाही आणि जवळजवळ दहा अकरा किलो वजन त्यांचं कमी झालेलं आहे. पीसीओडीचा जो जो त्रास होता, त्यांना पिरियड्स रेग्युलर येत नव्हत्या, त्या सुद्धा आता रेग्युलर येत आहे. आणि मायग्रेनचा जो त्रास होता तो पूर्णपणे बंद झालेला आहे. मग डोकेदुखीसाठी तुम्ही काही गोळी वगैरे घेत होत्या का?
नाही, काहीच नाही.
नाही नाही, अगोदर काही गोळी घेत होत्या, मग आता अमृत ज्यूस.
अगोदर घेत होते, गोळ्या होत्या, दवाखाना चालू होता.
ओके,
हे घेतल्यापासून डोक्याचा त्रासच नाही. नाही, अजिबात.
अजिबातच नाही काहीच. मग तुम्हाला काय वाटतं, इतरांनी घ्यावं की नाही घ्यावं?
घ्यावा इतरांनी पण.
बरं, म्हणजे आणि का अमृत ज्यूस कसं आहे?
छान घ्यायला.
छान आहे, घ्यायला वगैरे पण छान आहे.
छान आहे.
म्हणजे बघा, कोमलताईने इतका छान रिझल्ट मिळालेला आहे. अगदी दोनच बॉटलमध्ये दोन ते तीन आजारांवर त्यांना रिझल्ट मिळालेला आहे आणि त्या सगळ्यांना सांगतात की सगळ्यांनी घेतलंच पाहिजे. तर बघा मित्रांनो, तुम्हालाही जर असं वाटत असेल की निरोगी आयुष्य जगावं तर तुम्ही सुद्धा घ्या आणि तुमच्या नातेवाईकांनाही कळवा. धन्यवाद.